जय आदिशक्ती. मी संगीता खोकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांचे आणि लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे की खूप लोक जप वगैरे करत असतात, काही लोक किंवा काही लोकांना आईला प्रसन्न करून घ्यायचं असतं, कुठल्या ना कुठल्या देवावरती आपली श्रद्धा असते आणि मग आपल्याला खूप इच्छा असते की आपण त्यांना प्रसन्न करून घेतलं पाहिजे किंवा बाबा आपल्याला त्या देवतेंचा आशीर्वाद हवा असतो, त्यामुळे आपण त्यांची मंत्र साधना करत असतो. मग कधी कधी कुणी यूट्यूबला कुठल्या देवांचे मंत्र असेल ते मंत्र आपण म्हणत असतो किंवा देवी कुठल्याही देवाचे तुम्ही ते मंत्र इकडे तिकडे बघून पुस्तकातील असेल तुम्ही ते मंत्र म्हणत असता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ही तुम्हाला एक देवी देवतेंसाठी महत्त्वाची एक गोष्ट सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला जर देवी देवतेंना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुम्ही मंत्र हा करू शकता, पण देवी देवता लवकर प्रसन्न कशाने होतात की जे संत मा संत महा मोठे मोठे संत होऊन गेले ते जेव्हा देवी देवतेंना प्रसन्न करून घ्यायचं असत तेव्हा ते आईचे स्तोत्र किंवा आई आईची स्तुती करत होते. तर स्तुती म्हणजे ही स्तोत्रांमध्ये येते. स्तोत्र म्हटल्याने आईची स्तुती केली जाते आणि आईला स्तुती केल्यानंतर ती आई लवकरच प्रसन्न होणार किंवा ते दैवत लवकरच प्रसन्न होणार. त्यामुळे तुम्हाला आई त्या देवतेंची स्तुती करायची आहे. मग महादेवाचं असेल तर मग महादेवांची पण म्हणजे भैरवांचे पण स्तोत्र आहेत, देवी देवतेंचे पण स्तोत्र आहेत. आता महालक्ष्मीचं असेल तर महालक्ष्मीचं पण स्तोत्र आहे. मग महादेव तुम्हाला जर महालक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर महिषासुरमर्दिनी स्तोत्र म्हणावा. आणि जर इतर देवी देवताही दुसरे दुसरे देवी देवता असतील तर तुम्हाला सर्व देवी देवतांना लागू होणारा आज आजची एक महत्त्वपूर्ण मी सांगणार आहे की दुर्गा सप्तशती. बरीच लोक नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण करत असतात आणि खूप फलदायी सुद्धा आहे दुर्गा सप्तशती. पण दररोजच्या पाठांतरामध्ये किंवा दररोजच्या नित्यनियमामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण होत नाही, तर ते खूप मोठं असतं आणि त्याच्यामुळे आपल्याकडनं दररोजच्या दररोज पठण होत नाही. मग दररोज करण्यासारखं काय आहे ते आज मी सांगणार आहे. तर बघा, कीलक स्तोत्र, कीलक स्तोत्र वाचायचं आहे. कीलक झाल्यानंतर कु अर्गला स्तोत्र वाचायचं आहे आणि अर्गला झाल्यानंतर तुम्हाला कुंजिका स्तोत्राचंही पठण करायचं आहे. म्हणजेच हे तिन्ही स्तोत्र तुम्ही पठण करणार, त्याचं जे दुर्गा सप्तशतीचं फळ असतं पूर्ण, ते पूर्ण फळ या तिन्ही स्तोत्रामध्ये तुम्हाला मिळत असतं. त्याच्यामुळे हे स्तोत्र तुम्हाला पठण करायचे आहेत. मग कुठलीही देवता असू दे, ते सर्व देवी देवतेंना ते देवी देवते दे सर्व देवी देवतेंची स्तुती त्या स्तोत्र पठणमध्ये आहे. तर तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचं आहे. तुमच्याकडनं जरी तुम्हाला कुणी कामाला जात असेल किंवा कुणाची नोकरी असते, कुणाचं काही असतं, तर मग दररोजच्या दररोज सर्वांकडनं हे शक्य होत नाही. तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी सुद्धा, दर शुक्रवारी सुद्धा तुम्ही हे करू शकता. आईची आरती करायची आहे किंवा ज्या देवतेंना तुम्ही मानताय त्यांची आरती करायची मनोभावे, त्यांना जे काही नैवेद्य आवडत असेल त्या नैवेद्य त्यांना द्यायचा आहे. आता स सर्व देवी सर्वांना वेगवेगळं आवडत्या गोष्टी असतात. आता नाथांमध्ये म्हटलं तर नाथ जे नाथयोगी होऊन गेले त्यांना मलिदा मलिदाचा हा प्रसाद आपण चढवत असतो. वडे वडे त्यांना खूप प्रिय असतात, त्याच्यामुळे आपण त्यांना वडेसुद्धा वडे पण नैवेद्यामध्ये त्यांच्या ठेवले जातात. देवी देवतेंचा असेल तर आपण पुरणपोळी ठेवत असतो. पुरणपोळी ब नुस बऱ्यापैकी लोकांना पुरणपोळीच माहिती असते, पण तुम्ही पुरणपोळी जरी ठेवता तर त्या पुरणपोळीसोबत तुम्हाला हा विडा, पानाचा विडा किंवा तांबूल, जर तुम्ही तांबूल कुटून ठेवला तर अति उत्तमच आहे. आणि जरी तुमच्याकडनं जर तांबूल कुटून नाही ठेवता आला तर तुम्हाला विड्याचं पान बनवायचं आहे, ते त्या त्या नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. त्यांनी हे अशी या सर्व गोष्टी तुम्ही केल्यानंतर तुम्हाला लवकरच देवी देवता प्रसन्न होणार, कारण की स्तुती स्तुती केल्यामध्ये लवकरच देवता प्रसन्न होत असतात. आणि हे कुंजिका स्तोत्र कसं म्हणायचं आहे, कारण की किलक अर्गला तुम्ही म्हणू शकता, पण कुंजिका थोडंसं अवघड आहे. तर कुंजिका स्तोत्र कसं म्हणायचं आहे ते मी एका व्हिडिओमध्ये लवकरच सांगणार आहे की कसं म्हणावं. आणि महिषासुरमर्दिनी स्तोत्र देखील मी म व्हिडिओ बनवणार आहे, त्यावरती पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे तुम्ही हे करून पहा आणि तुम्हाला नक्कीच अनुभव येतील. आणि ना ज्यांनी ज्यांनी केलेलं करून पाहिल्यानंतर अनुभव देखील सांगायचे आहेत, कारण की यातनं जे देवी देवतांना आपण जी स्तुती करत असतो यातनं नक्कीच अनुभव येतात किंवा काहीतरी अनुभव तुमच्याबरोबर घडत असतात. तर हे मंत्र स्तोत्र पठण तुम्हाला नक्कीच करायचं आहे. ज्यांना जे अचूक आहेत देवी देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी, बऱ्याच लोकांना बरेच लोक शोधत असतात की कुठं देवी देवतांना प्रसन्न करून घे प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, पुन्हा किंवा कोणी बऱ्याच ठिकाणी विचारत असतं देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी काय केलं पाहिजे. तर सर्वांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या या सर्व प्रयत्नांसाठी तुमची एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. आणि चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. ही दैवी सेवा करायची आहे. जय आदि.